मेरा येसू
भाई 16 pro घेतोय. काय ती चाल, काय ती ढाल बाई. आज अशी रिक्षात बसाला. मला टाकायचं आहे.
पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईबाबा, तुझ दर्शन घ्यावे आता, दर्शन घ्यावे आता.
भाई इथून नितीन सिग्नल वरून लेफ्ट मारायचा, तिकडून आलो राईट मारायचा. आता आपण चाललो Korum mall ला. कुणाल भाईला मोबाईल घ्यायचे.
साई
आता कुणाल भाई बघू शकता तुम्ही. भाई कुणाल भाईची ड्रेसिंग बघू शकता, ड्रेसिंग वरून खाल परत भाई ब्रँड झाला आज. आज त्याला मोबाईल घ्यायचे. त्याला एक गांडू. तर भाई आता आपण कोरम मॉलच्या इथं आलोय, चालू आतमध्ये कोरम मॉलला.
पायी शिर्डी
आमचा शेट बघा कसा पुढे पुढे चाललाय.
कारभारी दमान उद्या दमान उद्या.
काही तुम्ही कधी बघला नसेल Korum mall तर आज बघा ब्लॉग मध्ये. काय रे ए
काय रे, काय
हे बघ, ही कुणालच्या लग्नाला ही बघ ही गाडी घ्यायची.
रील बुक करायला आलो.
हा
ओनर कोण आहे इथं?
तर भाई बघू शकता. ए कुणाल, तुला आता रील काढायची ना, म्हणजे आधीच करून घे ना, नंतर नको मेकअप उतरल.
मेकअप उतरेल तुझा, मेकअप उतरेल नाही.
मोबाईल दुसरा आहे आपल्याकडे रील काढण्यासाठी. तू आतमध्येच ना ना
आपल्याकडे हा मोबाईल आहे. कसा काय हो तिथून का, हो तिथून यायचं.
भाई. आता आतमध्ये येईल, परत रिटर्न येईल. तर भाई आता परत रिटर्न येईल, बघू तुम्ही. ए नको, इकडनं घे, इकडनं वन साइड घे.
वन साइड हिरो.
बाईची रील काढतोय आता आम्ही. तर असतं ते का बाहेर गेट, चला आपण, चला आपण त्या करतोय.
काय ती चाल, काय ती ढाल बाई. आज अशी रिक्षात बसाला हे बस झाला, लय पुढे गेलास.
आता इथून एडिट करू आपण मस्त.
बाईची आता रील बघू आपण कशी झाले.
बस झाली एवढ्या ह्याच्यात ही एडिट करायची, एवढ्या ह्याच्यात विशेष संपला.
कसे वाटते तुम्हाला रील भाऊ?
एक नंबर.
बघ क्लिअरिटी बघ याला बोलतात.
चला मग आता आपण आतमध्ये जाऊया.
तर काय तो गोरा पान बघ ना, चिकना गडी.
बघा कसा चिकना गोरा गोरा पान.
<laughs> चिकना.
नवीन आलं जे डेमो पीस होत ना, डेमो पीस विकायचे म्हणून ताई 1 लाख रुपये, 1,10,000चे 75,000ला प्राइस लावलाय.
अच्छा बोल बोल तू बोल. भाई आता आपण आलो Mall मध्ये. बघू आपला शेठ आपला पुढे चाललाय, कुणाल शेठ
मोबाईल
उलट्या शिड्याचे जातोय आता.
मोबाईल नाही दिसत नाही त्याला. आता काय मोबाईल घेतले माझा. हा?
बाबा थांबा, हात पकडून चला.
बाला जा ना, बाला हात पकड, पप्पांचा हात पकड.
खरं पप्पाचा हात पकडतो.
लय मस्ती करतो हा पोरगा, म्हणून मी कुठून येत नाही तुला.
हो आगीच घातली का?
हा आज आतल्या
आगीच घातली त्याला. खरं आगीच घातली का?
वॉशरूमला जायचं असेल तर मला सांगून दे.
इकडे चल,
मला इकडनं
शिड्या बंद आहेत त्या. बाई इथं 150 वाला माल नाही भेटत का? नाही पुरी येथील 150 माल गेला.
रील्स काढायचे म्हणून त्यांनी घरातून उठून आणले मला.
चला आता आपण गेम झोन मध्ये जाऊ थोडा, बघू गेम झोन मध्ये चालू. आता बाईला मोबाईल बघायचे, शॉप मध्ये चालू मोबाईल बघायला.
कुणाल
रिलायन्स
16 Pro.
16 Pro आता प्राइस 16 Pro घेतोय. तर बाई शॉप मध्ये बराच काय आहे याचा सांगा ना.
कसं काय आता?
इसका डिस्काउंट आ रहा है, ये प्राइस का 9,000 का डिस्काउंट आ रहा है। भाई अमेरिकन वाला
कार्ड स्वाइप करेंगे तो और डिस्काउंट आ जाएगा।
प्राइस बघू शकता तुम्ही.
तेजस बॅग 1,29,000, 256 GB घ्यायचा किंवा 512.
256 गे रास होईल.
कॅशला कसा काय? हा
हा मग ॲडव्हर्टाईज करायला नाही आलो फुकटची. ते काय 59,000ला काय पण या 60,000ला घड्याळ काय बाई? फक्त एक वॉच बघा कितीची आहे.
थोडी फालतू आहे. थोडपेक्षा आपला आयफोन बरा आहे. थोडपेक्षा आपला आयफोन भारी घेतो.
तू कर बुका.
आयफोनच घेऊ, आयफोनच.
हा त्यांना सांग ना या का ना ते
कॅश नाही घ्यायची आपल्याला.
तू विचार ना त्याला, विचार ना.
ना कॅश नाही कितीला पडेल? कसा काय कॅशला?
हे 520 5
528 नाही, 512 ऑफर में.
बोरिंग.
झोन मध्ये टाइम घालवला. टाइम झोन मध्ये आमचा शेट थोडा भाव चाललेला आहे.
साईडला झालंय, काय घेऊ आतापर्यंत त्यांनी 1 लाखाची
काय घेऊ?
खायचं का?
हा चल.
हा खायचे. बघू चल. सगळा रेकॉर्ड होता कुणाल, इज्जत घालून नको तुझीच तू.
चल ना, तुम्हाला खायचं बर्गर खाऊ, चला.
लडकी को बेस्ट पसंद है. टँग टँग टँग. ही बाई आपल्या पंचवीला पण आले नवीन. विवियाना Mall पंचवीला पण आता गेम आलेला आहे. व्हर्च्युअल व्हिडिओ. बिया बिया आपला म्हणजे माझं झालं बाबा.
एक काम कर ना, ए बाथरूम पण सोडलं नाही फोटो काढायला. बघू शकता, बाथरूम मध्ये पण फोटो काढायचं सोडलं नाही.
ये तिघा जाऊन ये. ये तू इथे
पण तू लयच वाईट ना.
ये, ये ना तिथे.
हे बघ, हे बघ. तर बाई आता चालू आहे. आम्ही कुठं आलोय? कर हे कुठं आलोय?
फूड कोर्टला चाललो आता खायला. आपण बर्गर खाऊयात, पिझ्झा खाऊयात,
बर्गर खाऊया, पिझ्झा खाऊया
तिला पण खाऊयात.
आणि ते लेग पीस पण खाऊ.
नाही, आपण
ए गावठ्या कोंबडीचं लेग पीस मागो.
बर्गर किंगला गेलो असतो ना.
गावठी कोंबडीचं लेग पीस पाहिजे.
ए तिथे स्टँडर्ड वाटते जरा काहीतरी. आपलं स्टँडर्ड आवडतं इकडे. आपण लोकल माणसं नाहीये.
तर बाई आता आम्ही चाललोय बर्गर किंगला. इथूनच आलणार आहे. काय आला बर्गर किंगच्या आपण चाललोय.
बर्गर किंग लोकल आहे रे, मॅकडॉनल्डला चल.
बर्गर किंग लोकल आहे.
कुठं कुठं?
मॅकडॉनल्ड.
मॅकडॉनल्ड बघ, मॅकडॉनल्ड दाखव ना.
हा, येत काय बोलता
मॅकडॉनल्ड तुम्ही दाखवत नाही रे, मी इथं आहे ना.
बाई. अख्खा Mall फिरलो, अख्खा Mall फिरलो, पण आम्हाला मॅकडॉनल्ड्स काय भेटला नाही.
पण दुपार झाली, आम्ही दुपारी कॉफी पित नाही.
बाई कुणाला पण कुठं घेऊन फिरतो काय त्याला त्याच बोलो, खालती नसल वरती असल.
आता लोकल स्टारबक्स मध्ये जाऊ आपण कॉफी प्यायला जाऊ.
बघा स्टारबक्स.
वरतीच असेल कुणाल. माझ्यात काही हिंमत पण राहिली नाही, माझ्यात हिंमत नाही राहिली चालवायची आता.
वास बुक कॉफीचा. पुन्हा गाडी घे ना तुला, थार घेऊन चल.
ते गाडी घेऊन चल, गाडी घेऊन
अरे बाई काय गाणं काय तो?
चल.
छत्री.
नाही, तो गाणा गाणा
येसू येसू
बाई.
जा त्या खुर्चीत बस, जा. येसू येसू करतील जा, जा त्या खुर्चीत बस जा.
जा ना, जा ना तू जाऊन साईडला कर. येसू येसू.
मेरा येसू येसू.
बाई नुसती मजा करायला घेतली कोरम मॉलची.
भाई नुसती नी मजा करायची धरले. मेरा येसू
कुणाल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे, हम तुम्हारे पीछे पीछे से ही भाग
हम तुम्हारे साथ हैं.
ती व्हिडिओ करते का?
जाते.
यसू यसू मेरो यसू.
हा,
ए गोरा व्हायचं ना तुला, ये मेकअप करू ये ना.
मेकअप करू.
तर भाई ये भाई, तर याई खाण्यासाठी पण आम्हाला बाहेर काढायला घेतलंय मॉलच्या
ऑलरेडी मला इंडियाहून बँड आलाय.
कुठे कुठे?
बाहेर आहे, इथून लेफ्टला खालती
अरे या इथं कोपऱ्याला बाहेर.
नाही,
खालते आम्ही.
मॅकडॉनल्ड वाल्यांना काय जागा दिली नाही काय? येतो मेकअप करायचे.
भाई यांचा मॅकडॉनल्ड्स बघा कुठे आहे.
मॉलचा मॅकडॉनल्ड बघा. हे काय
हे अशा कोपऱ्यात ठेवलं तर यांचा धंदा होईल का? हे कमवतील का? हा भिकाऱ्याचे लक्ष नाही.
तसं नाही, मॅकडॉनल्ड एक ब्रँड आहे, ब्रँड.
ब्रँड आहे पण तो कोपऱ्यात आहे ना ब्रँड सध्या. भाई झाला आतमध्ये जाऊया.
चष्म्यात काही दिसत नाही, बाय मिस्टेक झाली त्याच्याकडून. कॉम्बो.
Veg veg.
आज उपवास आहे म्हणून व्हेज.
कसला उपवास?
आज उपवास आहे कडक
उपवास आहे का तुझा?
उपवास घेतले म्हणजे असा उपवास आहे काय
भाई इथं टेबल वाढवायला सांगायला लागतील कुणाल, त्यांना सांग टेबल वाढवायला.
टेबल वाढवायला लागतं इथे, नाही जागाच होत नाही.
नाही, असं मला बसू शकत नाही मी, अजिबात नाही बसू शकत. आणि विषय कसा इथं ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये सांगू शकतो.
नाही आता खालतीच बसायला लागला असता आपल्याला.
खालतीच बसायला तसं काय, आम्ही गाववाले आहेत, आम्हाला चालतं ते सर्व. गाववाल्यांचा विषय नाही. हा काय भाई, नमस्कार.
तर भाई आता खालीच बसणार होतो आम्ही, पण आमच्या म्हटलं शेट म्हणून आहे ना इथं, थोडा विचार करायला लागतं त्याचा आणि बसायला लागतं इथं. बघू आता आमची ऑर्डर कधी येते. ऑर्डरची ऑर्डर आले आता, आता आम्ही खायला सुरुवात करतोय. काय पण सॉंग टाकतो भाई.
काय पण सांगू नका, अरे टाका असते.
हा
तर भाई चला आता आम्ही खातो, मग बोलूया आपण खाऊन थोडा. हे बघू शकता
कॉल मी मी आता.
खाऊन झालंय आता. आता आम्ही निघतोय. मॅकडॉनल्ड झाला, जागा पण नाही भेंडी काय नाही. खरे भरला का पोट? फक्त फोटो काढायला या पाहिजे.
बसून घ्यायचं पोराला, आता थोडा रेस्ट करू जरा.
कसं रे कसा भाई? याने ना आज ना काय सांगू तुम्हाला
काय बोलायचं ते बघा.
गाईज, हा ब्लॉग नक्की बघा. अख्खा ब्लॉग कुणाल आहे. हा 16 प्रो मॅक्स.
नको
अजून
ए धर कुणाल,
काहीतरी होईल आपलं असं कर ना.
भाई लग्नासाठी मुलगी पाहिजे,
तिकडून काढ तिकडून.
लग्नासाठी मुलगी पाहिजे पोराला,
अरे घड्याळ नाही तर कसा आधी मित्र.
चष्मा घालू सर.
तर नक्की फॉलो करा. कुणाला तुझा आयडी सांग.
सेटिंग कर, setting.
Mister unique 0706, mister unique 0706.
काय काय कुणाला नाव नका टाकू मग.
कुणाल चौधरी पण टाका.
तर गाईज आमचा आता Mall फिरून झालाय, खाऊन सुद्धा झालाय, 16 प्रो पण घेतला. <laughs> घेतला का रे?
नाही गाईज, 512 GB नाही आहे.
तर भाई येऊ आम्ही, बघू कधी कधी येणार आहे घ्यायला.
512 GB भेटला नाही आम्हाला, नेक्स्ट वीक मध्ये येणार आहे.
तर भाई झालाय ना. काय बोलतात निघा पोरींचं काय
काय पोरीचा काय
काय कोणतरी करील ना तेव्हाच. तर भाई आमचा वियाना Mall झालाय फिरून आता.
ए Korum mall
Mister unique,
sorry Korum mall झालाय फिरून, कारण की वियाना मॉलचा मालक माझ्या बाजूला आहे, गेम झोनचा मालक.
Korum mall Korum mall.
मिस्टर युनिकला कृपया करून फॉलो करा. एक फॉलो बॅक तरी द्या.
एक मुलीने जर त्याला फॉलो केला ना तर भाई आमची खाची मजा होईल.
तरी तो
तो बोलतो का तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल खायला. तर भाई एक तरी मुलीने कुणाला फॉलो करा सगळे
हिरोईन बघ पुढं दीपिका पादुकोण.
बाई. तर भाई एकाने तरी फॉलो करा याला.
आता आपण रील शिकत आहेत ते न्यू ट्रायल.
प्रेमाने शिवसेना मित्र आहे सोबत.
बघ आता मी डायलॉग
त्यांचे teacher Teju Bhoir.
थांब ना. I love you miss you बोलणारी गर्लफ्रेंड नसली म्हणून काय झाला?
आपण घे, आपण रील. प्रेमाने शिवसेना मित्र तर आहे,
असं नको जोरात बोल.
Try try but don't try. रडू नका पण प्रयत्न करा.
प्रेमाने शिवाय देणारा मित्र आहे सोबत.
कुणाल,
पण प्रेमाने शिवसेना मित्र आहे ना सोबत.
कुणाल असाच पुढे जात राहशील.
हा फक्त तिथं बोलून बोल. मित्र आहे ना सोबत मग टाळले डायलॉग संपल्यानंतर टाळले लगेच मिळून बेंचोत घे
मित्रा तू घाबरू नको, आम्ही तुमच्या सोबत आहेत. विषय स्टॉप ऑन the spot, विषय स्टॉप.
मी पण बेंच बोलला
घे
चला आता कुणाल शिकत आहे रील्स, आपण त्याला आपण शिकवूयात.
ए मी काय म्हणतो, चष्मा बरं दिसतो बा.
हा एकदम छावा दिसतोस तू, प्रॅक्टिस कर इथे फक्त.
काय काढू चष्मा बघ बोल.
विमल का
बोलायचं बोल ऑन the spot big shot एवढा बोलायचं तरी चालेल.
नाही मला नाही बोल,
असं ऑन the spot
नाही वाया बोल वाया गेला
झाला का?
दुसरा चांगला काहीतरी
घे घे.
आणि दुसरा काय माहिती एवढा चांगला व्हिडिओ बोल.
या बंद कर पहिले.
एक दोन
असं कधी शिकशील पोऱ्या तू?
आगे चल
ओके, 1 2 3 स्टार्ट.
कधी हसणार कधी रुसणार, विश्वास ठेव मित्रा.
तर काही अशा प्रकारे आपला उपवनचा सुद्धा ब्लॉग काढून झाला. आता आपण उपवनमध्ये होतो, रील वगैरे काढल्यात. तर शूट आपण अर्ध्या नकुलच्या मोबाईलला काढल्यात ना, अर्ध्या आपल्या मोबाईलात आहेत. आणि तसाच आता हे ब्लॉग इथंच आपण संपवतोय आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगला लवकरच. तर चला मग भेटू लवकरच. चला बाय बाय.